घे इकडं.
हो, घेतो.
नॅशनल लेवलचेच प्रश्न घ्या.
Camera look, camera look साहेब, कॅमेरा लुक.
पावसाळी अधिवेशना अगोदर ऑपरेशन टायगर पुन्हा होणार. उबाठाचे काही जण तुमच्या संपर्कात आहेत, लवकरच तुमच्या पक्षात प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू आहे. काय सांगाल?
पावसाळ्याच्या अधिवेशनापूर्वी नाही तर पूर्वीपासूनच आमच्याकडे प्रवेशांची प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही पाहत असाल, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये रोज प्रवेश होता, रोज. तुम्ही मुंबई महानगरपालिकेचं पाहाल तर जवळपास 40च्या वर नगरसेवक, अनेक पदाधिकारी यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि हे ऑपरेशन टायगर जे ज्यांचं नाव सर्वांनी मिळून दिलेलं आहे, त्याचं आता पुन्हा आणखीन जोमाने सुरुवात होते. या सोमवारपासून जी काही मोठे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना पक्षामध्ये विचारलं जात नाही, ज्यांची दखल घेतल्या जात नाही, असे अनेक लोक आहेत, ते आता उबाठाला कंटाळून शिवसेनेत प्रवेश करतायत आणि ही प्रक्रिया आमची जोमात सुरू होणार आहे.
या ऑपरेशन टायगर मधलं टायगर कोण आहे हो?
आमचे टायगर एकच आहेत, एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्व प्रवेश होत आहेत.
बरं, Maharashtra तील फडणवीस, मिंधे, अजितदादा यांच्या महायुती सरकारमध्ये सध्या जोरदार नाराजी नाट्य रंगलेलं आहे. सगळं लवकरच पडेल, पाशवी प्रकार सुरू आहे असं सामनामध्ये लिहिलं आहे साहेबांनी, संजय राऊतांनी.
सामनामध्ये लिहिलं याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, याचं सर्व उलटं होणार आहे. सामनामध्ये लिहिणारा आणि बोलणारा याचं माझ्या गेल्या 2.5 वर्षामध्ये एखादं तरी स्टेटमेंट दाखवा की त्यांनी भाकीत केलं आणि ते खरं झालं. म्हणून शुभ बोल रे नाऱ्या असं त्याला बोलावं लागेल. म्हणून तो कधी शुभ बोलणार नाही आणि त्याचं बोलण्याने काही होणार सुद्धा नाही. आमचं सर्व आलबेल आहे.
लढा आपल्या मुंबईचा असं उद्धव ठाकरेंनी टॅगलाईन तयार केली आहे आणि आता मुंबई महापालिकेच्या तयारीला लागलेले आहे.
नाही नाही, लढा आता मुंबईचा कसला आला? बरं झालं आणखीन त्यांनी आणखीन मुंबई Maharashtra पासून वेगळी होणार नाही, आणखीन तो सूर आवडला नाही. हे तिसऱ्या पट्टीमध्ये तो सूर घेतील ते. आपली मुंबई आता गुजरातकडे जाणार, Maharashtra पासून तुटणार, हे आणखीन वाक्य बाकी आहेत, हे डायलॉग बाकी आहेत. म्हणून मुंबईचा वाटोळं करणाऱ्यांच्या हातात आता मुंबई राहणार नाही, तर ती शिवसेना भाजपच्या ताब्यात राहील आणि आमचा भगवा तिथे फडकेल.
एक
6 खासदारांचा जो मुद्दा आहे की 6 खासदार येणार शिवसेनेत उद्धव ठाकरे, हा त्या टायगर मधला आहे.
तेच ऑपरेशन टायगर, तेच ऑपरेशन टायगर होतं
आता या सगळ्या गोष्टी आज उघड करणं योग्य नाही, परंतु याच्या सर्व जे काही चाललं आहे ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे.
अधिवेशनात.
आणि तुम्हाला एवढं नक्की सांगेल की अनेक लोक आमच्याकडे यायला इच्छुक आहेत.
त्यात मराठवाड्याचे काही खासदार आहेत का?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये फक्त शिंदे साहेबच घोषणा करतील.
हो हो हो. ते जे रोज सुरू आहे दोन्ही ठाकरे एकत्र यायचं, त्याच आज अमित ठाकरे असं म्हणताय की दोन्ही बंधू आले तर अडचण काही नाही, पण येणार कसे, फोन तर करत नाही कोणी कोणाला.
नाही, कोणी कुणाला फोन करत नाही. हे त्यांनी जे आव्हान केलं ना ते सपाला केलेलं आहे, ते MIMला केलेलं आहे. त्यांना हे यांच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही उगाच तरी गैरसमज पसरवताय.
ते दोघं बंधू एकत्र येणार नाही. जे मांडणी त्यांना करायची ना, तर हिंदुत्ववाले जे काही पक्के विचार घेऊन चाललेत ना, त्यांना ही वेगळ्या पद्धतीची मांडणी करायची आणि त्याचे सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर त्यांच्याच पेपरमध्ये हेही आलेलं आहे की सपा त्यांच्याबरोबर, सपा पण आणि काय MIM त्यांच्याबरोबर बोलणी करायला तयार आहेत.
तुळजापूर
दुसरं, तुम्ही जे म्हणलात मुंबईचं वाटोळं केलं उद्धव ठाकरेंनी का असं, तर दोन्ही ठाकरे याला जबाबदार आहेत, राज ठाकरे, उद्धव ठाकरे की फक्त उद्धव ठाकरे?
राज ठाकरेचं काय संबंध आला वाटोळं करण्यामध्ये? राजसाहेब कधी सत्तेत होते? राजसाहेबांनी अनेक वेळेला या मुंबईचं नाही Maharashtra चे ब्ल्यू प्रिंट तयार केली होती. कधी त्याला ॲक्सेप्ट केलं नाही केलं. 95च्या काळामध्ये सुद्धा त्यांनी केली होती. म्हणून राजसाहेबांवर तर आरोप करायचा म्हणजे तुम्हाला अधिकारसुद्धा नाही आहे. पण ज्यांनी सत्ता भोगितले, ज्यांनी पर्सेंटेज खाल्ले, ज्यांनी ठेकेदारांना जवळ केलं, ज्यांनी मुंबई खड्ड्यात घातली, त्यांच्याबद्दल आहे. त्यांना आता मराठीवर बोलायचा अधिकारच नाही.
राज आणि उद्धव एकत्र आले तर मुंबई महापालिकेत काय परिणाम होईल?
येऊ द्या, नंतर कळेल.
बरं, ते निलेश चव्हाण जो पुण्याचा आहे त्याला शस्त्र परवाना सतेज पाटलांनी मान्य केला होता असं पुढे आलेलं आहे. त्यावेळेस ते गृहराज्यमंत्री होते.
बघा, त्या जुन्या गोष्टीमध्ये काय झालं होतं याच्यात इथं माहिती माझ्याकडे नाही, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
एक तुळजापूरचं ड्रग्ज प्रकरण ऐकलं असेल तुम्ही, त्यात आता उबाठाचा असा आरोप आहे की पोलिसांनी मुख्य आरोपींना मोकाट सोडले, ते भाजपशी संबंधित आहे, म्हणजे सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे आणि इतरांवरच गंभीर गुन्हे दाखल करताय आणि मुख्य आरोपींना सोडतायत. आता ते गाजलेलं प्रकरण आहे.
उबाठाच्या गटाला ना काही घडायच्या पहिले त्यांचं पूर्ण तपास त्यांचा झालेला असतो. यंत्रणाला तपास करायचा संधी देत नाहीत. यंत्रणा तपास करायच्या अगोदर यांची यंत्रणा कोणती भारी आहे माहीत नाही, परंतु हे आरोप करून मोकळे होतात आणि तपास यंत्रणा जी काम करते त्याच्यामध्ये अडचणी निर्माण करतात, असा माझा स्पष्ट आरोप त्यांच्यावर आहे.
तुळजापूरमध्ये हेच असेल,
हेच आहे आता जे काम करते त्याच्यामध्ये अडचणी निर्माण करतात, असा माझा स्पष्ट आरोप त्यांच्यावर आहे.
तुळजापूरमध्ये हेच असेल.
हेच आहे. आता तुम्ही काही दिवसांतर त्यात जे काही गुन्हेगार असेल ते पकडले जातील. तुम्ही एवढा लगे काल पकडले गेले ना आज फाशीवर चढवा, असं कधी कोणत्याही कायद्यात नाही आहे.
ठाण्या मुंबईमध्ये आज भाजपच्या जोरदार बैठक आहे आणि स्वबळावर लढण्याची तयारीचे संकेत आहे असं म्हटलं जात आहे.
आणि भाजप म्हणते की आम्ही मोठा भाऊ आहोत.
नाही, ते मोठा ठीक आहे, झालं आता
ते मोठा असो छोटा असो, आणि हे ज्या निवडणुका येत आहेत ना त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या या बैठका होत आहेत.
बैठका.
आज भाजपची होत असेल, उद्या शिवसेनेची होईल, पुन्हा राष्ट्रवादीची होईल, इतर पक्षाच्या होतील. ही निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून प्रत्येक पक्ष हा आपली भूमिका वठवत असतो आणि अशा बैठका घेत असतो.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना तुम्ही एक इशारा दिला होता, तो इशारा त्यांनी फारच गांभीर्याने घेतला आहे आणि
मुंबई महापालिकेसाठी
<laughs>
राज्यपालांकडे त्यांनी चक्क तक्रार केली.
जाऊ द्या, तो झाला विषय. मुळामध्ये प्रॉपर्टी कुणाची, बॉम्बा कोण मारतंय, असं झालं की जसं काय सरकारला लोटायला लागलं. प्रॉपर्टी प्रायव्हेट आहे. आता त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. त्यांच्या आकलीचे दिवाळे निघालेले आहेत आणि काही दिवसांतर ते कळेल सुद्धा.
दोन्हीही ज्युनियर ठाकरे म्हणजे आदित्य आणि राजसाहेब ठाकरेंचा मुलगा, हे दोघंही कामाला लागलेले आहेत सध्या.
लागलंच पाहिजे, हरकत नाही ना. निवडणूक हे तर केलंच पाहिजे. आणि हे जे काही उबाठाचे आहेत ना, उद्या जर विक्रोळीचा मतदारसंघ गेला तर कॉर्पोरेशनला तर चान्स पुढचं जे काही रणनीती आहे त्यांना कॉर्पोरेशनशिवाय काही दिसणार नाही, Maharashtra दिसणार नाही, शेतकरी दिसणार नाही, कामगार दिसणार नाही, मुंबई महानगरपालिका, ठेकेदार आणि पर्सेंटेज हीच त्यांची यांचं काम करण्याची पद्धत आहे.
आजपासून ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.
हा, क्या हुआ तेरा वादा,
क्या हुआ तेरा वादा?
वा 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 वा, अरे तुम्ही केलेले वादे सांगा रे, काय गाणे बी काय निवडून काढतात ना यांना.
सांगा वादा.
आता गाणे म्हणणं आणि टाळ्या वाजवणं याशिवाय उद्योग राहिलेला नाही.
संजय राऊतांचा एक प्रश्न. संजय राऊत असं म्हणतायत की एकनाथ शिंदे शिवसेनेत पण नाराज होते आणि आता देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पण नाराज आहेत.
झालं बे काल.
अशा व्यक्तींच्या आजारावर कोणताही इलाज नसतो असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्हाला इलाज करायला कोणी सांगितलं? इलाज एकनाथ शिंदे साहेब करतात. अनेक रोगावर त्यांनी इलाज केलेले, जे घरात बसले होते त्यांना बाहेर काढायचं काम कोणी केलं? गळ्याचा पट्टा कोणी काढला? तर एकनाथ शिंदे. म्हणून डॉक्टर आमच्याकडे आहेत, फक्त आम्ही मरीज जे आहेत ना त्यांची योग्य वेळेला वाट पाहतोय.
पार्टी धन्यवाद.